INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 19 फेब्रुवारी अर्थात शासकीय तिथीप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने शिवछत्रपतींच्या 355व्या जयंती दिनाचे औचित्य साधत छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष संजय भाऊ शिवाजी फुलोरे तसेच सचिव संतोष इंगवले, खजिनदार संदीप बारसकर, उपाध्यक्ष सचिन चव्हाण, मनोहर पाटील तथा सदस्य ॲडव्होकेट अमोल वाजे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच असंख्य शिवप्रेमींच्या विशेष उपस्थिती, ढोल ताशांच्या गजरात तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या लेझिम नृत्याविष्कारांच्या विशेष आयोजनातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या 355व्या जयंतीनिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील शिवछत्रपती महाराज चौकातील शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष संजय भाऊ शिवाजी फुलोरे तसेच सचिव संतोष इंगवले, खजिनदार संदीप बारसकर, उपाध्यक्ष सचिन चव्हाण, मनोहर पाटील, ॲडव्होकेट अमोल वाजे आदी कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून शिवछत्रपतींच्या गौरवार्थ घोषणा देत शिवछत्रपतींचा जयघोष करण्यात आला.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हेतू ते
वंदना.
आशा पुरवी जाण करू शकतो त्या.
प्रभो शिवाजी राजा.
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
जी शुद्धी हृदाची रामदास शिरडुलवी.
जी बुद्धी पाच.
जय भवानी, जय शिवाजी, संभाजी महाराजांचा. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? छत्रपती संभाजी महाराजांचा.
तसेच शिवछत्रपतींच्या 355व्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष संजयभाऊ शिवाजी फुलोरे, सचिव संतोष इंगवले, खजिनदार संदीप बारसकर, उपाध्यक्ष सचिन चव्हाण, मनोहर पाटील, ॲडव्होकेट संदीप वाझे अशा इतर अनेक प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हुतात्मा चौक येथील उभारण्यात आलेल्या सुंदर शामियाना अंतर्गत शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत आपली विनम्र आदरांजली अर्पण केली.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हेतू ते
वंदना.
करी अंतःकरण तुझा
अभिनंदना.
तव चरणी भक्तीच्या चर्ची
चंदना.
गूढाशा पुरवी त्यान कथू शकतो जा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.
तसेच शिवछत्रपतींच्या 355व्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून पोवाडे, भजन, कीर्तन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा उंच गडावरती, महाराष्ट्राचा वेष्टित ज्ञानालंकार मंडित शास्त्राशी शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलवतंस राजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा. इंद्रजमी ब्रह्म पर, पाडवसु अंब पर, रावण कंब पर, रघुकुल राज है. पौन पारी बाह पर, शंभुरती ना पर, जो सरसी बाह पर, राम तुझ राज है. दावादुम दंड पर, चीता मृग झंड पर, भूषण तुंड पर, जैसे राज है. तेज तुम्ही अंश पर, कान तुम्ही कंस पर, चोमलेंच पंस पर, शिवराज है. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
Thank you.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरे ताने हैं माए भवानी.
हे नाव तेच अफजल खान, जिंकता जागता जन्मू संतान आला टाकतो चिरडीनं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं गोड धड पायदळ.
तसेच सदर जयंती उत्सवानिमित्त आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शैलेश शिर्के, सलील झवेरी अशा इतर अनेक मान्यवरांचा छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय भाऊ शिवाजी फुलोरे तथा उपस्थित कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मानचिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर शिवजयंती सोहळ्याचे प्रमुख संकल्पक तथा आयोजक तथा छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय भाऊ शिवाजी फुलोरे यांनी सर्वांनाच शिवछत्रपतींच्या 355व्या जयंती दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
सर्वात प्रथम तर संपूर्ण देशाला मी शिवरायांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज महाराज असल्यामुळे, महाराजांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केल्यामुळे आज आपण कुठेतरी एक समाधानाने आणि स्वतंत्रतेने वावरू शकतो. कारण महाराज बोलायला खूप सोपे सोपे आहेत, परंतु अंगीकारणं खूप कठीण आहे. शिवराय सांगायला सोपे आहेत, परंतु शिवराय ऐकायला सोपे आहेत, परंतु शिवरायांचा जयघोष करणंही सोपं आहे, परंतु शिवराय अंगीकारणं खूप कठीण आहे. आणि जो शिवरायांना स्वतःच्या आचरणात आणेल तो नक्कीच या जगावर राज्य करेल. महाराजांचं कामच असं आहे का फक्त जरी नाव जरी घेतलं महाराजांचं तरी तो उत्साह जो अंगात संचारतो ना, तो व्यक्त करण्याला कुठेतरी आजचा दिवस आम्हाला मिळतो. आणि त्या उत्साहाला जे आम्ही लोकांसमोर प्रस्तुत करण्यासाठी हा जो उत्साह आहे, बरोबर फार खूप छान वाटतं आज महाराजांची जयंती साजरी करून.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज जयंती तुमच्या सर्व अंबरनाथकर रहिवाशांना हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती अंबरनाथ याचं सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी करत आहे. या शिवजयंतीनिमित्त शिवजयंतीचे अध्यक्ष संजयजी फुलोरे यांनी अहोरात्र मेहनत करून शिवजयंतीचा उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि प्रत्येक जाती धर्माला, समाजाला सर्वांना एकीकरण करून आपण एक उत्सव साजरा करण्याचं भावना मनात ठेवून आज हा शिवजयंती उत्सव साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी त्यांना खूप धन्यवाद देतो आणि असंच शिवकार्य यांच्याकडून उत्तरोत्तर घडव ही मी शिवचरणी प्रार्थना करतो.